हॅपी बर्थडे डॉलर, हॅपी बर्थडे to you.
संकेत, झालं की लगेच टेबल लावून घ्यायचं.
बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल.
तर मंडळी, डॉलरचा वाढदिवस आहे आणि अनवीराचा वाढदिवस आहे, त्या निमित्तानं हे आपलं मटणाचं जेवण आहे. तीनशे फॅन फॉलोवरचं आपण जेवण बनवलेलं आहे. सर्वजण डॉलरच्या बर्थडेसाठी आवर्जून हजर आहेत. सर्व गिफ्ट घेऊन आले डॉलरसाठी. आपण बघू शकतो सगळे मस्तपैकी तोट आतिषबाजी पण चालू आहे, जबरदस्त काम चालू आहे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
मस्तपैकी खरपूस वास यायला लागलाय भाकरीचा. नाद खोडा भाकरी बनवते ती, एकच नंबर. मित्रांनो नमस्कार. कसं काय नियोजन वाटलं तुम्हाला? आज आपल्या डॉलरचा बड्डे आहे, डॉलरचा आणि अनवीराचा बड्डे आहे, तर त्या निमित्तानं ही सगळी तयारी चालू आहे. तर पाठीमागं बघताय तुम्ही, मटण शिजवायचं काम चालू आहे, जबरदस्त नियोजन आहे. आणि या ठिकाणी तर आता भाकरी करायला चुली मांडलेल्या आहेत, थोड्याच वेळात आपलं सगळं काम चालू. तर चला बघूया नियोजन आपलं कसं कसं चाललंय अजून. तर बघा मित्रांनो, टेज वगैरे आपण घातलेला आहे या ठिकाणी. आणि चला घरी पण तयारी चालू आहे जोरदार. ही जार वगैरे आपले आलेले आहेत. हे छोटे कार्यकर्ते आपले सगळे फुग फुगवायचं काम इकडं चालू आहे. हे बघू शकता, हर्षो आहे, विघ्नेश आहे आणि मस्त ही आमची अनवीरा आहे. हिचा आज वाढदिवस आहे आणि आपल्या डॉलरचा पण वाढदिवस आहे. तर अशा प्रकारे आज आपलं खतरनाक कामाचं नियोजन आहे. परी नियोजन बघत्या कसं चाललेलं आहे ते. हे बघा आपले कार्यकर्ता कसा पाईप वगैरे चिटकवायचं काम चालू आहे. तर चला अशा प्रकारे सगळे नियोजन आहे. तर आता भाकरी बनवायच्या आहेत, त्यामुळं इंगळ घेऊन जायचं काम चालू आहे. तर असा जबरदस्त लाल रस्सा असला खतरनाक बनवलाय का नाही, तर आपल्याकडं शेनोली गावचे संदेश साहेब आहेत, जबरदस्त झणझणीत तांबडा रस्सा बनवलाय. ह्या ठिकाणी बघू शकतो एकदम पांढरा रस्सा बनवायचं काम चालू आहे. थोड्या वेळात आपलं सगळं स्वयंपाक तयार झालेला तुम्हाला दिसून येईल. या ठिकाणी बघतो रश्याची चव बघायचं काम चालू आहे. आमच्या अक्का रश्याची चव बघत्या आणि हा आमचा सुट्टी मेकर बंडा, बंडा गाडी आहे.
या ठिकाणी आपण बघतोय आता तवा ठेवलेला आहे भाकरीसाठी. ही आमच्या आत्ती आता चूल फुकत्या. फार छान लाडू पळून गेला. हे जळण फोडायचं काम चालू आहे. सुनील शेट कारंडे मस्त, चक्रो गँग एक नंबर काम चालू आहे यांचं, नियोजन चालू आहे. मित्रांनो कसे चुलीवरच्या भाकरी चालू आहेत. आज मटण भाकरीचं नियोजन असल्यामुळं आमचे जीजी बघा, आमची थोरले आहे कशी भाकऱ्या बनवतात चुलीवल्या बघा. असले खतरनाक खमंग वास येतोय का ना चुलीवला. हा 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 एक नंबर. ह्या साईडला बघा आमच्या आत्ती गालातल्या गालात हसत भाकरी मिळत्या. शिव्या देत भाकरी मिळत्यास का काय माझ्या नावानं? हा तर मस्त नियोजन चालू आहे. आता रशाचं काम चालू आहे पाठीमागं. सर्व मित्रमंडळी आपले बघा पांढरा रस्सा बनवायचं काम चालू आहे, त्या ठिकाणी नियोजन करत आहे. तर सुट्टी मेकर बंडानं भरपूर काम केलं या ठिकाणी. काहीतरी नियोजन चालू आहे चांगलं पण. मस्त आणि गिरवी तयार झालेली आहे. हम्म एक नंबर, जबरदस्त सुगंध यायला लागलाय. आ, या ठिकाणी तांबडा रस्सा तयार आहे, मस्त उकळी फुटलेली आहे. ठीक आहे, हे चिकन आहे, जे मटण खात नाही त्यांच्यासाठी चिकन. आपलं बघतोय लाडू बाई इथं, हे आपले सुट्टी मेकर आहेत आणि हे आपलं सुट्टी मेकर बंडा. जबरदस्त काम चालू आहे. रश्याची चव बघायचं काम चालू आहे. काय वाघराळ वत्तूस का काय सुट्टी मेकरच्या नरड्यात? हा गरम रस्सा बंडा कसा झालाय? एक नंबर. संध्या साहेबांचा आचार आहे, आचार्य आहेत, एक नंबर. हम्म हम्म एक नंबर. कसा झालाय? एकच नंबर आहे. अरे वा, छान छान. हे आळीतले आपल्या छोटे छोटे दोस्त मंडळी आहे सगळी, त्यांनी पण बघितलेलं आहे. तर हे बघतोय आपण अजून एक चूल घेऊन आलेले आहेत कार्यकर्ते आपले, नवीन चूल. ठीक आहे, ही चूल आणलेली आहे. अक्का बसणार आहे आता भाकरी करायला. मस्त. ओके कोमल, बनव की भाकरी. या ठिकाणी तेज सजवायचं काम चालू आहे कार्यकर्त्यांचं, बघू शकता. धनश्री आहे आणि ऋतू आहे आमची. सगळं तेज कसं खतरनाक सजवलंय बघा लहान लहान मुलांनी. सगळे कार्यकर्ते जमा झाले छोटे छोटे, मस्त नियोजन चालू आहे. ओके, चला, हे असं छोटे छोटे मुलं सगळं मस्त काम करतात. मोठ्या लोकांच्या पेक्षा लहान मुलांचंच काम जास्त आहे. परी काय करते? अरे वा, फुगव बरं. नाही, चला. लाडू काय घेतलंय? पाणी आहे का? का नियोजन आहे? ओकेच. अरे वा, आमच्या मामी आल्यात, अण्णा आलेत. ओके, कसं काय प्रवास झाला?
एकदम मस्त.
छान छान, ओके. चला आता आता बघूया व्हेजवाल्यांचं काम चालू आहे. आमच्या आत्या आहे बघा, इकडं चपात्या बनवायचं काम चालू आहे. हे खरे कार्यकर्ते आहेत बघा इथे. आमच्या मामी काय बनवतायत? काय बनवताय? चपाती. बनवायचं काम चालू आहे. माय आहेत आमच्या. तर हे खरे कार्यकर्ते इकडे आहेत बघा सगळे. त्यानंतर इकडं पण तयारी चालू आहे, सगळ्यांची तयारी चालू आहे. तिकडे मॅच लावलेली आहे, मॅच पण चालू आहे बघा तवर. असं मस्त पैकी काम चालू आहे. चला, अरे फुगं घेऊन इकडे काय करताय? चला फुगं जोडूया, तयारी करूया. चला चला चला. तर अशा रीतीनं सर्व धावपळीचं काम चालू आहे. आता थोड्याच वेळात सगळी तयारी आपली पूर्ण होईल आणि मस्तपैकी आपला बर्थडे साजरा होणार आहे. तर कसं वाटतंय तुम्हाला? जर चॅनलवरती नवीन असाल तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला असे चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर भाकरीची तयारी कुठवर आली आपण बघूया. मस्तपैकी खरपूस वास यायला लागलाय भाकरीचा. नाद खोडा भाकरी बनवते ती, एकच नंबर. तर बघा मंडळी मित्रांनो, चुलीवरच्या भाकरी आहेत. आमच्या अक्का आल्या. अरे वा, एक मस्तपैकी तयारी चालू आहे. तर तुमच्या इकडे मटण भाकरीचा बेत असा होतो का? आम्हाला नक्की आवर्जून सांगा. बघा अख्ख्या गलीला भाकरीचा खरपूस वास सुटलाय. चला पाईप वगैरे जोडले आपण. भांडे घासण्यासाठी पाणी चाललेलं आहे. चला भांडे घासायचं काम चालू आहे. कोमल आहे आमची वहिनी आहे आमच्या. ऋतुजा पण आता रशाची टेस्ट बघणार आहे. तांबडा रश्याची चव चाकायची चालल्या. कसं झालंय? एक नंबर ना? ओके. मित्रांनो, मटणाला राखण बसलेले आहे तिथं एक आपले कार्यकर्ते. त्यानंतर इकडं भाकरीचं पण काम उरकत आलेलं आहे. भाकरीचं देखील आता बत्तीस भाकरी झाल्या. बर चला पटपट पटपट दोनशे भाकरी करायच्यात आपणाला. मस्त चाललंय सगळ्यांची तयारी जोरदार. किती भाकरी झाल्या? मोजलेल्या नाही त्या बहुतेक इकडं. शंभर झाल्या का? ओके. तर मित्रांनो चला आता आपण डॉलरकडे निघालेलो आहे. डॉलरला तयार करायचं काम चालू आहे, सजवायचं काम आता चालू आहे. आता आपण त्या ठिकाणी निघालो. पेंटर आलेले आहेत.
चला, पेंटर आलेले आहेत, आता तयारी चालू आहे. डॉलरला आता सजवायचं आहे आणि डॉलरला
एका बाजूला डॉलर टाका, दुसरीकडे हॅपी बर्थडे टाका.
सुट्टी मेकर आपले घेऊन थांबलेले आहेत. आम्ही कोण डॉलरच्या लय जवळ जात नसतो, कारण डॉलरचे आमचे जास्त हे नाही. ओके, आत्ता डॉलरला बघू शकता तुम्ही कसा आहे आणि थोड्या वेळानं बघा कसा होतोय तो.
जेवाय संध्याकाळी. हॅलो बंड्या, गाडीच्या घरात ठेवल्या गाडीच्या.
पेंटिंगचं काम आता चालू आहे डॉलरच्या. पेंटरने अंदाज घेतलाय सगळा डॉलरचा, हलतोय का नाही हलतोय, कसा काय आहे. हा,
आधी काय हे करताय का? एवढंच करा.
तर मित्रांनो कसा आहे, यासाठी नाद लागतो बघा. नादाशिवाय काय आहे हो, नाद पाहिजे. हे बघा नाद. आता या डॉलरचं नाव लिहायचं चालू आहे मस्तपैकी पेंटिंग.
गावाचं नाव काय आपलं?
ड्रायव्हर साहेब बघा,
गावाचं कुठले आपल्या कुठले ह्या ह्या का माझ्या?
असं पेंटिंगचं काम चालू आहे. आता नटवायचं काम चालू आहे डॉलरला. बड्डे आहे ना भावाचा, त्यामुळे जरा जबरदस्त काम चालू आहे आपलं. बघू आता थोड्या वेळानं नटल्यानंतर कसा दिसतोय काय. जवळजवळ सर्व तयारी झालेली आहे. आणि हा आमचा काळ्या, काळ्याला बघून सगळे घाबरतात, कारण ह्याची शिफ्टी तुटल्या. लाडकाय लागला तर कळत नाही नेमकं लाडाकतोय का नाही, त्यामुळे सगळे घाबरतात. त्या रीतीनं सर्व.
तर मित्रांनो, कॉपीराईट क्लेम पडल त्यासाठी आम्ही ओरिजिनल गाण्याचा साऊंड बंद केलेला आहे. या ठिकाणी आम्ही अनवीराचा आणि परीचं प्रोजेक्टरवरती इथं व्हिडिओ दाखवत आहे. तर ज्याच्या आपण आतुरतेने वाट पाहत होतो असा केक आता आलेला आहे आणि आता आपला कार्यक्रमाला स्टार्ट होतोय.
ये गाए बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू. हॅपी बर्थडे to you, हॅपी बर्थडे to you, हॅपी बर्थडे Anveera, हॅपी बर्थडे to you.
हसा मुलांनो हसा, प्रकाशातले तारे तुम्ही अंधारावर हसा.
हो, त्याला सांगा केक कापायचा आता. त्याला सांग.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Anvira, happy birthday to you.
उडवायचं नाही.
बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल ये मेरी है.
ये गाये
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Anveera, happy birthday to you.
happy birthday, happy birthday to you, happy birthday, happy birthday. तर मित्रांनो, बड्डेची सर्व तयारी झालेली आहे. आता थोड्याच वेळात आपला डॉलर येणार आहे. पाठीमागं बघू शकता डॉलरचा बॅनर लावायचं काम चालू आहे. आणि आता डॉलरला आपल्या सजवलंय एकदम जबरदस्त. सर्वजण डॉलरच्या बड्डेसाठी आवर्जून हजर आहेत. सर्व गिफ्ट घेऊन आले डॉलरसाठी. आपण बघू शकतो सगळे मस्तपैकी तोट आतिषबाजी पण चालू आहे, जबरदस्त काम चालू आहे. डॉलरच्या बड्डेसाठी लांबून लांबून लोक आलेत, आपण बघू शकतो. हे सगळे जबरदस्त फॅन फॉलोअर्स जबरदस्त आलेले आहेत सगळे आपल्या डॉलरच्या या बड्डेसाठी. आता थोड्याच वेळात डॉलर आपल्या स्टेजवर येणार आहे. इकडे बघा काम बघा, डॉलरची दहशत बघा, सगळी पळाली बाहेर. एक नंबर काम आहे डॉलर. तर आमचा हा डॉलर एकाहत्तर एकाहत्तर याचा आज वाढदिवस आहे. त्या निमित्तानं इथं सर्व पब्लिक जमा झालेला आहे. जे फॉलोअर्स आहेत आपल्या डॉलरचे पूर्णपणे सगळे गिफ्ट वगैरे सगळे घेऊन आलेले आहेत. खाली आपला डॉलर आहे आणि त्याचा आज वाढदिवस आहे. हॅपी बर्थडे डॉलर. बस बस डॉलर.
संकेत, हे झालं की लगेच टेबल लावून घ्या.
तर बघतोय आपल्या बड्डे डॉलरचा साजरा होत आहे या ठिकाणी आणि डॉलरचं फॅन फॉलोवर सगळं जमा झालेले आहेत, गिफ्ट वगैरे घेऊन सगळे. संकेत आहे आपल्याबरोबर. हॅपी बर्थडे डॉलर, हॅपी बर्थडे to you, हॅपी बर्थडे to you, हॅपी बर्थडे to you डॉलर, हॅपी बर्थडे to you. तर मित्रांनो, अशा प्रकारे डॉलरचा बर्थडे आपल्या साजरा झालेला आहे. तर आता मस्तपैकी आता जेवणाचा पण कार्यक्रम आहे.
इकडे बघून
आईला डॉलरचा गिफ्ट आणल्या.
ते ना प्रेम आणले काय झालं मारा ते ना त्या असं घे जरा व्हिडिओ एक एक व्हिडिओ.
हम्म.
हा जा. तर मंडळी, डॉलरचा वाढदिवस आहे आणि अनवीराचा वाढदिवस आहे, त्या निमित्तानं हे आपलं मटणाचं जेवण आहे. तीनशे फॅन फॉलोवरचं आपण जेवण बनवलेलं आहे आणि त्याचंही मटण वाढायचं चाललेलं आहे. तर तुम्हालाही नि- हे तुम्हाला नियोजन कसं वाटलं आम्हाला आवर्जून सांगा.
लिंबू कांदा, लिंबू कांदा, लिंबू कांदा.
भाकरी भाकरी. तर कार्यक्रम एकदम छान पद्धतीचा झाला. पण इथं बघू शकतो हे आपले व्हेजवाले आहेत सगळे. मस्तपैकी मटणाचं जेवण आहे, पण हे आपले सगळे कार्यकर्ते व्हेजवाले आहेत.
दादाच्या.
ए चला, उद्या सोमवार लागणार आहे. सव्वा अकरा वाजलेले आहेत. बारा वाजायच्या अगोदर जेवणारी पटकन चला, लास्टची पंगत आहे. उद्या सोमवार आहे. हो मंडळी, उद्या सोमवार आहे, त्यामुळे गडबड करावी लागते लोकांची. आता लास्टची पंगत चालू आहे. रात्रीच्या साडे अकरा वाजलेले आहेत आणि हे बघू शकता डॉलर्स फॅन सगळे कसे जबरदस्त नियोजनात आहे सगळे. जर आजचं नियोजन तुम्हाला कसं वाटलं आम्हाला आवर्जून नक्की सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला आवर्जून सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा. आणि महत्वाचं म्हणजे जेवला नसाल तर जेवून जावा. चिकन, मटन, रसा, तांबडा रसा, पांढरा रसा सगळं चालू आहे. सगळी पंगत तुम्ही बघू शकता. धन्यवाद.
हा, चुकून आला असेल. व्हिडिओ करतोस?
हम्म.
चांगला कर.
इकडे काय घेणार?
तू पडलीस ना, त्यामुळे तुला दिना. पडली माहिती दुरान.
मला नाही, मला नव्हता पाहिजे.
पाहिजे.
थोडासा रस्सा.
ह्यो आमचा काळ्या मटण खाऊन खाऊन वाळूमध्ये कसा पसरलाय बघा, सुस्ती आल्या त्याला. त्याच्यानंतर सुट्टी मेकर आहेत हे सगळे, आपण बघू शकता सगळे. लास्टची पंगत चालू आहे आणि हे सगळे जवळचे कार्यकर्ते आहेत. आपण बघू शकतो हे सुट्टी मेकर पोपट गाडे सगळ्यांना वाढल्यानंतर लास्टला जेवाय बसलेले आहेत. असे कार्यकर्ते आहेत आपले सगळे. हे छोटे कार्यकर्ते आहेत. हे बघा, हे सगळे जेवल्यानंतर जेवाय बसणारे खरे कार्यकर्ते आहेत आपल्या डॉलरचे. चला, हे सुनील शेठ कारंडे, बै गाडी मालक, बैलगाडी मालक आहेत सगळे. ओके. डॉलर एकाहत्तर एकाहत्तर, हॅशटॅग डॉलर.